उदहोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आईसाहेब बोला अंबा माता की जय, अंबा माता की जय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची माहिती खूप महत्त्वाची घेऊन आलेली आहे. कन्यापूजन कसे करावे. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसे करावे, शारदीय नवरात्र उत्सवामध्ये घटस्थापन महत्त्वाचं आहे आणि कन्यापूजन पण, कन्याभोजन हे नवरात्रीचे प्राण मानले जाते, खूप महत्त्वाचं आहे. कन्यापूजनला सगळ्यात महत्त्वाची कन्यापूजन केलंच पाहिजे का? तर तुम्हाला घट तुम्ही जर घटस्थापन करत असाल किंवा नसाल, अखंड दिवा लावत असाल किंवा नसाल, दुर्गा सप्तशती पाठ करत असाल किंवा नसाल, पण हे तुम्ही कन्यापूजन आवर्जून करा. कन्यापूजन करताना जी कन्या पाहिजे ती आपल्याला एक एक ते नऊ वर्षापर्यंत पाहिजे असते. आजकाल मासिक धर्म फार लवकर येतो, म्हणून आपल्याला एक ते दहा वर्षापर्यंत वर्षाच्या आतील कन्या घेऊ शकता. थोडक्यात मासिक धर्म येत नाही त्या कन्याला आपल्याला घ्यायचं आहे. आदिमाया आदिशक्ती, तिचा मान सन्मान करायचा असतो, तिची यथाशक्ती आपल्याला पूजा करायची असते. एक गोष्ट सांगावीशी वाटते, संसारित माणसाला देवाकडून खूप अपेक्षा असतात. आपल्याला खूप एक आपल्याला खूप एक दिवसाची इच्छा आहे की माझं लग्न होत नाही, मुलं बाळं होत नाहीत, लग्न होण्यासाठी दुर्गा सप्तशती पाठ किती करावे? तर तुम्ही चौदा पाठ किंवा अठ्ठावीस पाठ करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर इच्छा आई भगवतीकडून पूर्ण करून घ्यायची असेल, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कन्यापूजन करायचं आहे, या नऊ कन्याची पूजन करायचं आहे. यांना नऊ कन्याच्या रूपात आदिमाया आदिशक्ती घरात येत असतात. प्रत्येक कन्या कन्या बऱ्याच वेळा असं बघितलं जातं की भेटवस्तू तुम्ही देताना काहीला दोन देता तर काहींना एक देता, तर आपल्याला असं नाही करायचं. तुमच्या घरात जी कन्या आहे, तुमच्या घरात येणारी जी कन्या ती आदिमाया आदिशक्ती, ती कुलदेवी आहे, ती तुमच्या घरात येणार आहे असं नाही करायचं. या पद्धतीने तिची पूजा करायची असते, स्वागत करायचं असतं. तिचे जेव्हा पाय धुणार आहे तर हळदी कुंकू लावायचं असतं. माझी आई माझ्या घरात आलेली आहे हेच मनात सद्भावना असणं खूप महत्त्वाचं आहे. कन्याची पूजा करताना तेव्हा कन्याची पूजा करायची असते. आई भगवतीची आई भगवतीला खीर अतिशय प्रिय आहे, नाहीतर तुम्ही वरण भात भाजी चपाती खीर चपाती तर मुलींना देऊ शकता. कुठलेही अन्नदान करताना तेव्हा कन्याची पूजा करत असताना तर काहीतरी पदार्थ गोड म्हणजे काहीतरी गोड पदार्थ घ्यायचे असतात. तर एखादी तुम्ही फळ किंवा दूध दिलं तरी चालेल, पण तुम्ही एखाद्या वेळी वरण भात जर भाजी चपाती जरी देणं शक्य होत नाही, जर तुम्हाला देणं शक्य काही कारणाने देणं शक्य होणार नाही, तर तुम्ही फळ किंवा दूध साधं साधं दूध जरी दिलं किंवा केशर दूध टाकून दिलं तरी चालेल. यथाशक्ती कन्येचं पूजन करायचं असतं. तुमच्या जेवढं कॅपॅसिटी आहे तेवढं तुम्ही करू शकता. जेवण दिलं तरी अतिशय उत्तम. काही कारणामुळे जेवण देणं शक्य होत नाही तर आवर्जून दूध तरी द्यावं. कन्यापूजन हिच्या घरी जाऊन तिच्या घरी जाऊन कन्यापूजन करू शकत नाही. मुली तुमच्या घरी आल्याच पाहिजे. अष्टमीला मुली मिळत नाहीत, अष्टमीला नाही तर नवमीला या दोन दिवशी कन्यापूजन करायचं असतं. अष्टमीला करा किंवा नवमीला करा, शक्यतो अष्टमीलाच करायचं असतं. कन्याचं पूजन करायचं असतं. कन्या मिळत नाही, कन्या शोधून आणायच्या आहेत. एक तरी कन्या तुमच्या घरी आलीच पाहिजे. विषम संख्यामध्ये आणायच्या आहेत तर तुम्ही एक, तीन, पाच, सात, नऊ जेवढ्या तुम्हाला कन्या मिळतील तेवढं तुम्हाला पूजन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कन्येला काय भेटवस्तू द्यायची आहेत. कन्येला भेटवस्तू द्यायच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काय आवडतं ते महत्त्वाचं नाही आहे, लहान मुलींना काय आवडतं ते महत्त्वाचं आहे. देवीची जी ओढणी असते म्हणजे चुनरी, ती महत्त्वाची असते. गजरा, आपल्या कुलदेवीला गजरा द्यायचा आहे. आपल्या घरात येणार आहे जी वस्तू आहेत, ज्या कोणत्या वस्तू आहेत तर ते आपल्याला सगळ्यांना सारख्या द्यायच्या आहेत. मेहंदीचा कोन असावा, लहान मुलींना क्लिप, बेल्ट घ्यायचा आहे. जर या गोष्टी जर शक्य नाही झाल्या तर तुम्ही फक्त ओढणी, गजरा आणि यात महत्त्वाचा नारळ, नारळ हा एकाच कन्याला द्यायचा आहे. रुमाल पण देऊ शकता. हार, टिकली, कानातले, मुलींना जे काही गोष्टी आवडतात ते घ्यायचं आहे. या गोष्टी मुलींना समर्पित करायच्या आहेत, अर्पण करायच्या आहेत. नऊ कन्या किंवा सात कन्या येणार आहेत. ज्या कन्या आहे ती माझी आई भगवती आहे असं मानूनच देवीची मान सन्मान करायचा आहे. मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर तुम्हाला करता येणार नाही. अगदी तुम्हाला नाहीच कन्या मिळाली, येतील त्याची कन्यापूजन करायचं आहे. नाहीतर तुम्हाला मंदिरात कन्या असतील, मंदिरात जाऊन करू शकता. तुमच्या घरात एक तरी कन्या आलीच पाहिजे. तिला दूध किंवा फळ नैवेद्य आवर्जून द्यायचाच आहे. जरी तुम्हाला भाजी पोळी वरण भात देणार असाल तर तुम्हाला कुमारिका पूजन करायच्या आधी घटाला घट असेल किंवा देवीचा जर फोटो असेल तर देवीच्या फोटोवर घटाला हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे. जो नैवेद्य कुमारिकांना आपण देणार आहोत तर ते आई भगवतीला अर्पण करायचं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला सांग सांगणार आहे तर त्याचे पूजन करायचं आहे.
सगळ्या गोष्टी करू शकता. आम्ही सवासणी जेवू घालू शकतो का? तर खरं सांगू का, सवासणीपेक्षा कुमारिका हे जास्त शक्तिशाली मानल्या जातात. बऱ्याच ठिकाणी सवासणी जेवू घालतात, पण तुम्ही जेवू घालू शकता. जे देवी तत्व असते ते कुमारिकामध्ये असते. सवासणीपेक्षा सुद्धा असं म्हटलं जात होतं, एक सवासणी बोलवा, जेवू घाला. जर नाही शक्य झालं तर तुम्ही तिला दूध द्या, फळ द्या. तुमच्या घरात एक वर्षाच्या ते नऊ वर्षाच्या मुलींना जेवू घातलं तर कुठल्या फळाची प्राप्ती होते? स्कंदपुराणामध्ये वयानुसार कुमारिकेची पूजा, तिचे मिळणारे फळ दिले आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही एका वर्षाच्या मोक्ष व भोग प्राप्ती होते. दोन वर्षाच्या मुलींना ऐश्वर प्राप्ती करून देते. तीन वर्षाच्या मुलींनी तीन वर्षाची त्रिमूर्ती जर त्यांना काही फळ अर्पण केलं, त्यांची पूजा केली तर आपल्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्ती होते. चार वर्षाच्या मुलींना चार वर्षाची ती कल्याणी असते, तिची पूजा केली तर राज्यप्राप्ती होते. पाच वर्षाची ती ही रोहिणी असते, तिचे फळ विद्या स्वरूपात मानतात. सहा वर्षाची ती काली असते, तिच्यामुळे षटकर्म मिळतात. सात वर्षाची चंडिका असते, तिच्यामुळे राज्यप्राप्ती मिळते. आठ वर्षाची शांभवी असते, तिच्यामुळे संपत्ती प्राप्त होते. नऊ वर्षाची मुलगी तिच्या पृथ्वीवर राज्य करायला मिळते, ती दुर्गा देवी समान असते. दहा वर्षाची ही सुभद्रा असते, ज्याच्यामुळे आपल्याला मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या सगळ्या वर्षाच्या मुली पाहिजेत असं नाही आहे. दोन तीन वर्ष म्हणजे तीन ते चार वर्ष म्हणजे ज्या पहिलीला असतात मुली तर त्या जरी भेटल्या तरी चालेल. जेवढं जास्त होईल तेवढं कन्याचं पूजन करायचं आहे. अगदी रोज आपल्या घरातल्या कन्याची पूजा केली तरी चालेल, काही हरकत नाही. जर नाही शक्य होत तर अष्टमीला झालंच पाहिजे. भाड्याच्या घरी राहायला राहत असाल तरी आपल्याला कन्यापूजन करायचंच आहे. आपल्याकडे ज्या कन्या येणार आहेत त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कन्येचे पाय धुवायचे असतात. तुमच्याकडे जेवढी कन्या येणार आहेत त्यांचे सगळ्यांचे पाय धुवायचे आहेत. त्यांचे पाय आपल्या पदराने पुसून घ्यायचे आहेत. स्वच्छ वस्त्र असेल तरी चालेल, कोरडे केले तरी चालेल. नंतर त्यांच्या पायाला आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. लाल कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. दोन्ही पायावर स्वस्तिक काढायचं आहे. नुसता एक टिंब, जसं आपण कुंकू लावतो तसं फक्त एक टिंब लावायचं. जर सुरुवातीला तुमच्या घरात कन्या आली तर तुम्ही लगेच तिला खायला द्यायचं नाही. तिचं आधी आपल्याला पूजा करायची आहे, त्याच्यानंतर तुम्ही तिला खायला द्यायचं आहे. तर आपल्याला चुनरी डोक्यावर ठेवायची आहे, कन्येच्या डोक्यावर चुनरी ठेवायची आहे. हे सगळं करत असताना आपल्याला कुलदेवीचे स्मरण करायचे असते. नाहीतर ओम ऐं क्लीम चामुंडाये विच्चे या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
ह्या ज्या नऊ कुमारिका, सात कुमारिका आहेत, तर नऊ कुमारीपैकी एक कुमारिकाला कुलदेवी येतच असते, आपले अन्न ग्रहण करत असते. देवीच्या कृपेने जर तुमचं चांगलं असेल तर आपल्या घरात कुमारिका आहे तर जी कुमारिका येणार असेल तर तिला ड्रेस द्या, तुमची इच्छा असेल तर, नाही तर एखादी कुठलीही वस्तू दिली तरी चालेल. गजरा, मेहंदी, कोन, त्यापैकी क्लिपा. मुली म्हटल्यानंतर त्यांना सगळ्या गोष्टी खूप आवडत असतात, त्यांच्याप्रमाणे आपल्याला द्यायचं आहे. मग त्या क्लिपा असो, टिकल्या असो, परत या सगळ्या गोष्टी आल्या, टिकली पाहिजे, हार. जेव्हा तुम्हाला मुलींना चुनरी देता तर तेव्हा तुम्हाला रुमाल पण द्यायचा आहे, त्याच्या आधी रुमाल द्यायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला त्या वस्तू ठेवायच्या आहेत. मग रुमाल दिल्यानंतर त्याच्यावर सगळ्या वस्तू ठेवल्यानंतर मग तुम्ही जे काही देणार आहे तर त्या रुमालावर तुम्ही वस्तू ठेवायच्या आहेत. आणि एका कन्येला नारळ द्यायचा आहे. जर तुम्ही नऊ कन्येला तुम्हाला देणं शक्य होसेल होणार असेल तर तुम्ही देऊ शकता, नाहीतर एका कन्येला नारळ द्यायचा आहे. एका कन्येला तरी तुमच्या घरात जर कन्या असेल तर तिला दिला तरी चालेल का? तर हो, तुम्ही तिला तरी नारळ दिला तरी चालेल. नारळाचा शेंडा देवीकडे आला पाहिजे, म्हणजे जी आपल्या घरी कुमारिका येणार आहे तर तिच्याकडे शेंडा, नारळाचा शेंडा तिच्याकडे आला पाहिजे. तिला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, नारळाला पण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. जेवढ्या कुमारिका येणार आहेत त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. प्रत्येक कुमारिकेच्या पाया पडायचं आहे, आपलं डोकं त्यांच्या पायावर आलंच पाहिजे. तर काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.